धक्कादायक, समृद्धी महामार्गावरील लोखंडी अँगल तुटला, अनेक वाहनांचे टायर फुटले, मोठे अपघात होण्याची शक्यता. बुलढाणा मुंबई कॉरिडॉरवरील चेनेज 320/9 जवळील पुलावर लोखंडी अँगल तुटून वर आल्याने अनेक वाहनांचे टायर फुटल्याची घटना घडली आहे. यामुळे वाहने महामार्गावरच अडकली आहेत. अर्धा तास होऊनही प्रवाशांना समृद्धी महामार्ग प्रशासनाकडून कोणतीही मदत मिळाली नाही. काही वाहनांचे दोन टायर फुटल्याने अनेक वाहने रस्त्यातच आहेत. त्यामुळं अपघाताची शक्यता बळावली आहे. भरधाव वाहने महामार्गावरील पुलाच्या वर आलेल्या अँगलला धडकून टायर फुटले. मात्र सुदैवाने कोणतेही मोठे अपघात या ठिकाणी झाले नाहीत. प्रवासी महामार्गावरच अडकल्याने व रात्रीची वेळ असल्याने प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. महामार्ग पोलीस किंवा क्विक रिस्पॉन्स व्हेईकल अद्याप घटनास्थळी पोहोचले नाहीत. विशेष म्हणजे समृद्धी महामार्गावरील टोल 19% वाढवण्यात आला आहे. दरम्यान टायर फुटलेली सर्व वाहने सध्या दुसरबीड येथील टोल प्लाझावर लावण्यात येत आहेत. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार गेल्या वर्षीही याच पुलावर अशा प्रकारे अँगलचा तुकडा बाहेर येऊन अनेक वाहनांचे टायर फुटले होते. त्यानंतर आता पुन्हा महामार्गावरील पुलाच्यावर लोखंडी अँगल आल्याने अनेक वाहनांचे टायर फुटले आहेत. यामध्ये सुदैवाने कोणताही मोठा अपघात झाला नाही, पण टायर फुटल्यानं अनेक वाहनं महामार्गावरच उभी आहेत. यामुळं अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तब्बल 55,000 कोटी रुपये खर्चून मुंबई ते नागपूर समृद्धी महामार्ग बांधण्यात आला आहे. महामार्ग वाहतुकीला खुला करून अवघं 1 ते 1.5 वर्षच झालं आहे. तोच महामार्गाला काही ठिकाणी मोठमोठाले तडे भेगा पडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यातच समृद्धी महामार्ग हा काही साधासुधा महामार्गही नाही. या ठिकाणी गाड्या सुपरफास्ट वेगाने धावतात. राज्याच्या विकासाच्या नावाखाली मोठा गाजावाजा करत मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग बांधला खरा, मात्र या समृद्धीवर आता मृत्यूचे सापळे तयार झालेत. समृद्धी महामार्गाला मोठ्या भेगा पडल्याचं दिसून आलं. यावरून विरोधक राज्य सरकारवर जोरदार टीका करताना दिसत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Dusarbid, Buldhana.